नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पारंपरिक आणि पौष्टिक अशी रेसिपी, ती म्हणजे आषाढासाठी गुळाची गोड पुरी. नवशिक्यांसाठी योग्य गुळीचे अचूक प्रमाण ओळखता येत नाही, मग कधी गुळाचं पाणी जास्त होतं तर कधी गव्हाचं पीठ कमी, कधी पुरीच गोड होत नाही, कधी पीठ घट्ट तर कधी पातळ. असं न होता आज आपण इथे परफेक्ट रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण गुळाचं प्रमाण पाहूयात. तर इथे मी या वाटीनी सर्व जिन्नस मोजून घेणार आहे. तर ही एक वाटी भरून मी इथे चिरलेला गूळ घेतला आहे. तुम्हीही घरातील कुठलंही भांडं सेट करून त्याचं एका भांड्याने सर्व जिन्नस मोजून घ्या. जास्त प्रमाणात करायचं असेल तर एखादी मोठा टोप किंवा प्याला घेऊ शकता. तर इथे या वाटीने आपण पाणीही घेऊया. तर एक वाटी चिरलेला गूळ मी एका टोपात घातला आणि त्याच वाटीने इथे एक वाटी एवढं पाणी घेतलं. तर आता चिरलेल्या गुळात आपण हे थंड पाणीच घालूयात. तर याच वाटीने मी गूळ आणि पाणीसुद्धा घेतलं. एक वाटी गूळ, एक वाटी पाणी. आता हा टोप उचलून आपण गॅसवर ठेवूयात. नवशिक्यांसाठी अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे, न चुकता. आता गॅस आपल्याला मोठ्या आचेवर करायचा नाही, मंद आचेवर करून चमचाने एकसारखा हा गूळ विरघळत राहायचा आहे. एकसारखं हे गुळाचं पाणी ढवळत राहायचं आहे. गूळ वितळेपर्यंत सारखं चमचाने हलवत राहायचं आहे. अजिबात आपल्याला इथे पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळेपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आता बराच असा गूळ वितळला आहे, अजून थोडेफार खडे राहिले आहेत. तर आता गॅस बंद करूयात आणि ह्या गुळाच्या पाण्यातच तो गूळही विरघळून जाईल. गॅस बंद करून हे गुळाचं पाणी इथेच आपण थंड होऊ देऊयात. तोपर्यंत इथे आपण गव्हाच्या पिठाचं प्रमाण पाहूयात. तर एका मोठ्या ताटामध्ये इथे मी गव्हाचं पीठ घेते, तुम्हाला मोजून दाखवते. तर इथे मी गच्च भरून अशी ही पहिली एक वाटी घेतली. इथे आपण अडीच वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. ही गच्च भरून दुसरी वाटी घेतली, तुम्ही पाहू शकता. आणि आता ही अर्धी वाटी. नवशिक्यांसाठी सांगते, अलगद हाताने भरत असाल तर तुम्ही मात्र तीन वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्या. अलगद हलक्या हाताने भरलेल्या तीन वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी चिरलेला गूळ, एक वाटी पाणी घेऊ शकता. आणि यात घालूया आता दोन चमचा एवढा रवा. रव्याचं प्रमाण एवढंच ठेवलं तरीही चालेल. तीन वाटीसाठीही दोन चमचा एवढाच रवा आणि अडीच वाटीसाठी सुद्धा दोन वाटी एवढाच रवा. आता गुळाचा पदार्थ आहे म्हणून गोडी बॅलन्स होण्यासाठी एक अर्धा ते पाव चमचा एवढं मीठ घालूयात आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. पुन्हा सांगते की हलक्या हाताने भरत असाल तर तीन वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्या आणि मी भरलं आहे गच्च भरून, तसं गच्च भरून गव्हाचं पीठ घेत असाल तर अडीच वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्या, एक वाटी गूळ, एक वाटी पाणी. आता यात घालूया आपण एक ते दीड चमचा एवढे साजूक तूप. चमचा थोडासा गव्हाच्या पिठाचा होता म्हणून तुपालाही थोडंसं पीठ लागलं. आता तडका पॅनमध्ये तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि हे गरम गरम तूप या पिठावर घालूयात.
आणि या कटल्यामध्ये थोडंसं कोरडं पीठ घालूयात, म्हणजे याला जे तूप लागलेलं आहे ते सुद्धा अलगद निघून जातं. तर आता तूप गरम आहे म्हणून चमच्यानेच आपण यावर मिक्स करूयात. तुम्ही हवं तर तेलाचं सुद्धा मोहन घालू शकता. दोन ते तीन चमचा एवढं कडकडीत गरम तेल करायचं आणि कडकडीत तेलाचं मोहन पिठात घालायचं. आता सर्व हे मिक्स करून घेऊयात आणि आता थोडंसं थंड झालं म्हणजे हाताला सहन होईल इतपत थंड झालं की मग हातानेच हे सर्व तूप गव्हाच्या पिठाच्या कणाकणाला लावून घेऊयात. तर हातानेच हे चांगलं असं मिक्स करायचं आणि चांगलं हे साजूक तुपाचं जे मोहन आहे ते गव्हाच्या पिठाला एकसारखं असं चोवून चोवून लावायचं. तर सर्व या पद्धतीने मिक्स करून घेतलं आणि तोपर्यंत हे चांगलं मिक्स करत राहायचं की जोपर्यंत हातात असा हा मुटका बांधला जात नाही तोपर्यंत चांगलं हे एकसारखं मिक्स करायचं. किंवा आपलं तुपाचं किंवा तेलाचं मोहन बरोबर असं आहे म्हणून इतपत आपण तेलाचं किंवा तुपाचं मोहन घातलं आहे जोपर्यंत की मुटका बांधला जात नाही. तर आता मुटका आपला बांधला जात होता, तुपाचं मोहन आपलं बरोबर असं आहे म्हणून आता यात घालूया आता गुळाचं पाणी. तर गुळाचं पाणीही थंड झालं होतं, एका गाळणीने आपण हे गाळून घेऊयात म्हणजे यात काही थोडंफार काळी कचरा असेल तेही निघून जातं. तर सर्वच पाणी मी आता या गव्हाच्या पिठावर घातलं. तुम्ही पाहू शकता अजिबात पाणी शिल्लक ठेवलं नाही किंवा थोडं थोडं करूनही यात घातलं नाही. जेवढं गुळाचं पाणी करून घेतलं होतं तेवढं सर्व पाणी या गव्हाच्या पिठात घातलं आणि आता सर्व मिक्स करून एकसारखी ही कणिक या पाण्यात भिजवून घेऊयात. तर सुरुवातीला या पाण्यात अशी ही कणिक मिक्स करायची आणि एकसारखं पाणी आणि कणिक गोळा करत चालायचं. अजिबात वरून पाणी घालायची गरज पडणार नाही किंवा गव्हाचे पीठसुद्धा नाही. वरून गव्हाचे पीठ घातलं तर मग पुरी अजिबातच गोड होत नाही किंवा वरून पाणी घातलं तर पीठ फारच सैल होतं. तर असं न होता असं होऊ नये म्हणून इथे आज मी परफेक्ट असं प्रमाण सांगितलं आहे. नवशिकेसुद्धा अजिबात चुकणार नाही एवढ्या प्रमाणात बरोबर अशी ही कणिक भिजली जाईल. तुम्ही पाहू शकता अजिबात मी व्हिडिओ स्किप केला नाही किंवा बंदसुद्धा केला नाही, कंटिन्यू व्हिडिओ चालूच आहे. तर हे पहा, तेवढ्याच पाण्यात बरोबर अशी ही कणिक बसली. म्हणून अलगद हाताने भरत असाल तर तीन वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्या, गच्च भरून घेत असाल तर अडीच वाटी गव्हाचं पीठ घ्या. आता जसजशी कणिक तिंबल्या जाईल तसतशी ही कणिक घट्टसर होईल, कारण यात आपण रवा घातला आहे, रवाही अजून पाणी शोषून घेतो. तर दोन मिनिटातच अजून हे घट्टसर झालं, तुम्ही पाहू शकता. आता सर्व कणिक अशी तिंबून घेतली. तर कुठेही मी पीठ घातले नाही किंवा पाणीही वापरले नाही किंवा वरून तेलाचा हातही नाही, तरीही कणिक पाहू शकता. आता ही कणिक अशी थोडीशी तिंबून घेतल्यानंतर एक पाच मिनटं किंवा दहा मिनटं ही कणिक अजून मुरू देऊयात, म्हणजे अजूनच रवा यातील पाणी शोषून घेईल आणि मस्त अशी ही कणिक घट्टसर होईल पुरी लाटण्यासारखी. आता ही मी झाकून ठेवली आणि एक पाच ते दहा मिनटं ही मुरू देऊयात. आता एक नऊ दहा मिनटानंतर पाहूयात, तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी कणिक झाली आहे. अजून एकदा थोडंसं हाताने अशी तिंबून घेऊया. तर अशी लांबसडक मी कणिक करून घेतली. हे पहा, जेवढी आपल्याला ही चपाती लहान मोठी किंवा जाड पातळ लाटून घ्यायची आहे तेवढे कणकेचे आपण गोळे इथे कट करून घेऊयात. तर इथे मी सुरीच्या मदतीनेच असे हे गोळे कट करून घेते.
तर इथे एक चार ते पाच एवढे हे गोळे झाले आहेत आणि गोलसर असा गोळा करायचा, जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनेच इथे आपण चपाती लाटून घेऊयात. किंवा तुम्ही एक एक पुरी लाटत असणार तरी काही हरकत नाही, पण अशा पटकन ह्या पुऱ्या होतात. तर इथे मी हे असे पाच गोळे करून घेतले आणि आता आपण ही चपाती लाटून घेऊयात. तर तेल किंवा वरून गव्हाची पिठी काहीही न लावता असंच आपण हा कणकेचा उंडा घ्यायचा, गोलसर करायचा आणि लाटून घ्यायचा. नेहमीची चपाती लाटतो तशीच ही चपाती लाटायची. वरून पिठी लावण्याची सुद्धा गरज भासत नाही. जसजसे पिठाला वेळ होतो तसतसाही रवा मग मुरत चालतो यात आणि वरून पीठ लावण्याची किंवा तेल तूप काहीही लावण्याची गरज भासत नाही. अगदी सरसर अशी ही चपाती लाटल्या जाते. तर या पद्धतीने मी अशी ही चपाती लाटून घेतली आणि इतपत ही चपाती अशी पातळ किंवा जाडही केली नाही तर इतपत अशी ही लाटून घेतली. तर जास्त जाडसरही ही चपाती ठेवायची नाही किंवा अगदीच पातळ लाटायची नाही. आता या वाटीच्या मदतीने आपण इथे पुरी कट करून घेऊयात. तर इथे अशा ह्या लहान मी पुऱ्या कट करून घेते. तुम्हाला जर अगदीच पुरी कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही खूप पातळ अशी ही चपाती लाटून घेऊ शकता आणि मस्त खुसखुशीत हवी असेल तर मध्यम अशी ही चपाती लाटू शकता आणि अगदीच टम्म फुगलेली नरम अशी पुरी हवी असेल तर थोडीशी जाडसर ही चपाती ठेवू शकता. आता इथे मी मध्यम अशी ही चपाती लाटून घेतली आणि बसतील एवढ्या पुऱ्या कट करून घेतल्या. तर कट केलेल्या भाग आता वरून अलगद असा निघून जातो, काढून टाकायचा आणि मस्त अशी आपली मध्यम अशी पुरी लाटली गेली आहे. हे पहा. तर या पद्धतीने सर्व पुऱ्या आता आपण काढून घेऊयात. तर एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी या पुऱ्या काढून ठेवते आणि याच पद्धतीने दुसराही उंडा घेऊन असा गोलसर करायचा आणि चपातीसारखा आपण आता ही पुन्हा लाटून घेऊयात. त्याच पद्धतीने वाटीच्या मदतीने सर्व पुऱ्या मी इथे अशा कट करून घेतल्या. हे पहा. तर एवढ्या अशा या पुऱ्या झाल्या आणि अजून ताटात काही आहेत. तर एवढ्या अडीच वाटी गव्हाच्या पिठात एवढ्या पुऱ्या होतात. इथे गॅसवर आता मी कढाई ठेवून घेतली, तेल गरम करून घेतलं. मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम होऊ द्यायचं, जास्त कडकडीतही सुरुवातीला तेल गरम करायचं नाही. आता पुरी सोडताना हे पहा, एकावर एक एकावर एक अशा पटपट पुऱ्या नाही सोडायच्या. तर हे पहा, गॅस मध्यम आचेवर मध्यम तेल गरम झालं की त्यानंतर पुरी सोडताना अशी एक पुरी सोडली की तिला आधी थोडी तळू द्यायचं, म्हणजे वरती येऊ द्यायची आणि मग नंतर हे पहा आता टम्म फुगून वरती आली की दुसरी पुरी सोडायचं. जसं मी तुम्हाला आधी दाखवलं की पटापट पटापट अशा एकावर एक नाही सोडायच्या, म्हणजे एकमेकाला चिकटतात आणि पुरी मग टम्म फुगली जात नाही. तर पहिली पुरी फुगून आपली मस्त अशी वरती आली, हे पहा. तेव्हा मी दुसरी पुरी टाकली आणि दुसरीही तिकडे पुरी फुगते तेव्हा तिसरी पुरी सोडली. तर एकावर एक टाकले तर असे एकमेकांना चिपकतात. तर तुम्ही पाहू शकता आता दुसरी पुरीही आपली मस्त अशी टम्म फुगली, त्यावरून पुरी काढून घेतली तेव्हा तिसरी पुरी फुगते, हे पहा. आणि मस्त अशा खरपूस आणि लालसर रंग आला की पुरी काढून घ्यायची. तर दोघंही बाजूने टम्म अशा पुऱ्या फुगल्या आहेत. हे पहा, तुम्हाला जवळून दाखवते, मस्त अशा पुऱ्या फुगल्या आहेत. आता दुसरी बॅच आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. एक पुरी फुगल्यावर मग दुसरी पुरी पुरी टाकायची.
जास्त तेलाचं प्रमाण असेल तर तीन चार पुऱ्या सोडून घेऊ शकता, पण जास्त पाच सहा पुऱ्या सोडू नका. तर आता तुम्ही पाहू शकता एक एक करून आपण ही पुरी काढून घेऊयात. एक पुरीला थोडासा वरती फुगा आला की मग तेव्हा दुसरी सोडायची आणि मग ती काढून घेतल्यानंतर दुसरी काढायची. तर या पद्धतीने या पुऱ्या तळून काढून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्याही आतपर्यंत अशा मस्त टम्म फुगतात आणि आतपर्यंत पूर्ण पुरी तळल्या जाते आणि खायलाही तेवढ्याच मग खुसखुशीत होतात. आपण एकावर एक पटपट अशा पुऱ्या टाकल्या तर त्या नरम आणि थोड्याशा वातट अशा होतात. तर याच पद्धतीने जर पुऱ्या तळल्या तर प्रवासासाठी सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. आतपर्यंत पुरी तळली गेली आहे आणि सर्व यातील पाण्याचा ओलावा कमी झाला आहे, म्हणून प्रवासात सुद्धा दोन ते तीन दिवस, चार ते पाच दिवस आरामात टिकतात. अगदीच तुम्हाला पुरी कुरकुरीत हवी आहे तर मात्र तेव्हा पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आणि गॅस मंद आचेवर करून दोन तीन मिनटं चांगल्या पुऱ्या तळत राहायचं आहे. पण ह्या पुऱ्या फार पटपट तळल्या जातात. तेलात टाकल्यावर एक ते दोन मिनिटातच पुरी पुऱ्या अशा वरती येतात. हे पहा, अगदी मस्त गुलाबजामुनसारखा रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता सर्व पुऱ्या आपल्या टम्म फुगतायत आणि अगदी टम्म फुगलेल्या लालसर पुऱ्या मस्त अशा तळल्या जात आहेत. नवशिकेसुद्धा सहज बनवतील, पहिल्याच प्रयत्नात एवढ्या टम्म पुऱ्या फुगतील आणि तेवढ्याच खायलासुद्धा खुसखुशीत अशा पुऱ्या होतात. या पद्धतीने या परफेक्ट प्रमाणात करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडतील आणि तेवढेच खायलासुद्धा खुसखुशीत होतात. कुरकुरीत हव्या असतील तर पातळ लाटा आणि नरम हव्या असतील तर थोड्याशा जाडसर लाटा. तर आता सर्व पुऱ्या या पद्धतीने मी इथे लाटून आणि तळून घेतल्यात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सुरेख असा रंग आला आहे. तुम्हाला जर जास्त अगदी लालसर रंग हवा असेल तर अर्धा ते एक मिनटं अजून तेलात राहू द्या, म्हणजे मस्त असा लालसर गुलाबी रंग येतो एकदम चॉकलेटी. आणि कमी हवा असेल तर पटकन अशी एक ते दोन मिनटात पुरी काढून घ्यायची. तर हे पहा किती छान अशा पुऱ्या झाल्या आहेत. सर्वच पुऱ्या आपल्या टम्म फुगल्या आहेत आणि सुरेख असा रंग आला आहे. इथे मी दोन प्रकारच्या पुऱ्याही तळून तुम्हाला दाखवल्या. तर हे पहा, ह्याचे आपण लवकर काढून घेतले तर त्यांचा असा फिक्कट रंग आहे, तरीसुद्धा ह्या पुऱ्या आतपर्यंत खुसखुशीत अशा तळल्या गेल्या आहे आणि यासुद्धा टम्म अशा फुगल्या आहेत. हे पहा, दिसायलाही सुंदर आणि सुरेख अशा दिसतात, तेवढ्याच खायलासुद्धा टेस्टी. आणि अजून लालसा रंग हवा असेल तर या पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. तर आता एक पुरी तुम्हाला तळून दाखवते, एकदम पाणीपुरीसारखा हिला वरती पापड आला आहे. तर कुठलीही पुरी बघितली तर टम्मच फुले. आता आपण लवकर काढल्या होत्या त्या पुऱ्यासुद्धा हे पहा, वरून एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असा याचा पापड झाला आहे, अगदी पाणीपुरीसारखा. तर तुम्ही पाहिलं पुन्हा पुन्हा ती झंझट नाही, तोच कुटाणा नाही, पाणी टाका, पीठ टाका, पातळ होतं घट्ट होतं. परफेक्ट रेसिपी आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.